अ, काय नाव तुमचं?
नागेश नारायण पिंपळे.
अ, काय त्रास होतो तुम्हाला?
मला एकूण डाव्या साईडला बॅक पेन होतं, कळ लागत गेली.
हं, हं. बरं.
एकूण हे हाडाची झीज होऊ लागली थोडी, उजव्या हाताला थोडा पॉवर कमी झाला होता उजव्या हाताला.
बरं. बरं. अ, मग दाखवलं नाही का आपण यासाठी कुठं?
अं, दाखवलं होतं ना, दोन चार ठिकाणी दाखवलं होतं.
हां हां.
नांदेड, हैदराबादला दोनदा गेलो.
हैदराबादलाही दाखवलं होतं?
हो, दोनदा गेलो. एम आर I काढला हैदराबादला.
बरं. ते एम आर I काढला.
हो.
मग एम आर I नंतर काय सांगितलं त्यांनी?
त्यानं तीन महिने चांगलं होतं, गोळ्यात कमी व्हायचं, पण काही फरक पडला नव्हता.
हं, हं. बरं. किती त्रास व्हायचा, म्हणजे काय जाणवायचं आधी?
त्रास मला इकडून या साईडनं सरळ झोपायला लागत गेला, असं सरळ या अडंगावर या अडंगावर झोपायचं जमत नसेल.
झोपायला जमत नव्हती एका कानावर.
हां, हो.
बरं. तर अ, मग डॉक्टरांनी काय करावं लागेल सांगितलं काही?
तिथून आल्याच्या नंतर मी गोळ्या खाल्ल्या, काही फरक पडला नाही. तुमचा व्हिडिओ पाहिला मी मोबाईलवर.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर मी इथं आलो औरंगाबादला.
हं.
तुम्ही सांगले होते मला तीस दिवस, आपले दहा दिवस झाले मागच्या वेळेस.
बरं. हं.
त्याच्यानंतर गॅप घेतला मी दोन महिने.
हं. बरं.
त्याच्यानंतर दहा दिवस केले. आता मला आता बराच फरक पडला, समजा ऐंशी टक्के फरक पडला असेल.
हं. बरं. तर पहिले काही हाताची साईज बारीक होते आणि काही म्हटलं तुम्ही काही?
हां, साईज थोडी बारीक होती, फरक पडला नाही हाताला.
हाताची साईज बारीक झाली आणि पायाची बारीक होती काही?
हो हो हो, पायाची खाली थोडं पाय थोडा बारीक झाला.
हां, आणि कमजोर वाटायचं काही?
हां हां हां.
म्हणजे काय एनर्जी कमी वाटायची त्यामध्ये?
हां हां हां, एनर्जी कमी वाटत.
बरं. तर तर आपल्याकडं कसं वाटलं उपचार करून?
नंबर म्हणजे छान वाटलं.
हं, हं.
अं, याच्याशिवाय काय इलाज नाही समजा, गोळ्या औषधीचा काय फरक पडला नाही इतके दिवस मला एका वर्षापासून.
बरं.
तर इथं मला दो वीस दिवसात दहा दहा दिवसाची सेटिंग केली मी, तर बराच फरक पडला मला.
हं, हं. कुठून आलेत तुम्ही?
आम्ही हदगाव तालुका, नांदेड जिल्हा.
नांदेड. बरं. मग आता दहा दिवस उपचार करून बरं वाटलं समजा.
हो हो, ऐंशी टक्के मला फरक पडला, तर खूप चांगलं वाटायला आता.
हं, हं. चक्कर यायची का आधी काही?
चक्कर नाही यायची नाही, पण प्रॉब्लेम होऊ लागली ना, दुसरी काही बी होऊ लागली.
हो हो.
हां, म्हणजे उन्हापिनात जा जाताना असं सांभाळून असं जाऊ वाटायचं नाही समजा.
हं, हं. आपला ॲड्रेस कसा मिळाला होता मग?
मोबाईलवर पाहिलं तुमचा ॲड्रेस यूट्यूबला.
मोबाईलवर बघितला होता.
हां.
बरं. बरं वाटतं मग आता उपचार करून.
हो, बरं वाटते.
बरं. आता नांदेडला गावी जायचं.
हां, आज जायचं.
<laughs> बरं.
हां, हो, धन्यवाद सर.
ठीक आहे, चालेल. ओके.